वहिनी कुठे गेली रे?
अय, काय करते रे?
आले होय? अहो कवाच.
हा, आले. झाला बाई उशीर, आवरत आवरत आहे आल्याच्या मोर आवरायचं आता.
कस झाला प्रवास मग? बसा ना.
बसते ना.
नाही आता येत, नाही आता तुझ्या नाही पाडलं मी, हाय ना?
अहो काय.
धरून बसायला येतच नाही हिला.
बहीण आहे बाबा मी, भाऊजाईचं कसं असतं.
सो सोन्या गेला असेल खेळायला, जा खुर्ची घेऊन ये जा.
सोन्या दिसणार. तर सोन्याला आई बापाचं काय घेणं देणं बिना राहिलं बाई.
तुम्हाला देऊ होय पाणी?
दरपी आपली हिला काय त्रास मोका.
अहो नाही.
तुला प्यायचं का इकडे?
पाणी घ्या की.
ही काय
काय?
लय नवी साडी घातली.
अहो मग आता मला जायचं नाही होय? मग आवराय नको होय?
काय बाबा थाटे बाई तुझं तुझं.
असं काय नाही होत ताई.
तसंच नाही तर काय. बर चल, ताट केलंय का ग तू? चल बाई, मी ताट तरी करते.
हा ताट केलंय ना. नाही नाही केलंय, तुम्ही बसा.
बरं आण मग चल.
वाडत नाही घाला आता.
लय बाई कामाचं राडा वैताग आलाय कामाने नुसता.
किती ताप देत की हा
लय एवढे करतात अरे लय. मला तसं वाटतं सोन्याला न्यावं आणि ह्याला तिथं ठेवावं आता.
राहतो की इथं? हा
सोन्याला होय ते येईल होय आता.
हा, आमच्या बी ताई आल्या होत्या, त्यांना आवरायचं, त्यांचं वाट लावायचं.
हम्म.
आमच्या ताई कालच आल्या होत्या.
अजून तर यायचं आहे मेवना का काय माहित काय केलंय, मलाच नाही काय, मलाच मिळणार नाही अजून. होय सो बघू इकडे, मला कसं दिसते सांग रे.
हं.
तुला घालावंच लागेल की आता.
उलटी सुईची बघतो कस काय चांगली जातो सोन्या बघतो कुठे गेलाय.
चांगली. हा. हा.
हा नाही तिकडेच बसशील तू बी.
हा. नाही.
लवकर या माघारी, जायचंय सोम आपल्याला.
जायचंय का बरं?
मग अगं घरी लय रोपण ती निंदायची, लय राडा उठलाय कामाचा अगं.
पाऊस पाणी झाला का नाही तिकडे?
पण पाऊस लय झाला अगं, आम्हाला सगळी बाजरी ग लोळली आमची खाली.
अगं बाया.
तुझ्या बाहेर आहे का नाही पाऊस?
आता काय माहिती, फोनच नाही झाला तिकडं.
नुसतेच फोन घेऊन हिंडते काय दिवसभर?
अहो नाही, काम असतात की.
हे तर म्हणतो कधी बघा ते फोनच असला तर मी तर कधी पाहिजे ऑनलाईनच असते.
होय.
मी काय काय म्हणू, मी दिसलं तोंड दिसतं मला मी बोललो.
काम बी करीत जावा, सारखंच नाही फोन घेऊन बसत जावा. कामा दिवसात कामाचा दिवस येत आता.
फोन त्यांच्याकडेच असतो ताई.
तू काय आमच्यात भांडण लावून द्यायला आली काय? हाय का?
त्याला रे ननंद भाऊजाईचं कसं असतं बघते काय म्हणती काय नाही.
तुम्हाला काय म्हणायचंय ताई?
आबांचे चालले काय नाही रानात.
हान.
मामा सोन्या नाहीये.
बरं नसू दे, बस इथं.
नसले बस आपल्या तिथं बस मामा बस.
तिथं बस, तिथं बस.
त्याला काय हिंड, त्याला कुत्रा येऊन कुंकून हिंड कुत्र मार.
अहो इथंच असन पोरांसंग खेळ.
अगं त्याला माहित नव्हतं माहित.
इतके नाही हानीत जावा पोराला.
अरे अरे मग बघ बरं आता यावं नाही का, यायच्या टायमा येऊ नाही का घरी? किती येडे ग ते. तुम्हाला नव्हतं होय मी तिला आणायला चाललोय काय, तुला सांगितलं नव्हतं तो?
अहो ते सकाळीच गेलता खेळायला, त्याच्यामुळे काय ते लक्षच नसून दिलं.
असं आहे ही आई त्या सगळ्या गेल्याच त्या पलीकडे आहे ना ग? होय, आईन ते गेले काय?
हम्म. अहो आवरा की पटापट.
अगं सुरुवात तोवरच आवरा की पटापट.
अहो नाही, ते परत उशीर व्हायचा ना म्हणून म्हणलं.
अगं बाई मुराई ना भाऊ असतो, तू का ना तुझ्या भावाला बोलव? माझा भाऊ कसं मला न्यायला आलता, एवढं भावाचं लय गाणं का तिथं.
हम्म.
मुराई की भाऊच असतो.
त्याची रेंज जात असेल इथं गेलो आलो. हा, म्हणून मागच्या वेळेस तो म्हणतो टावर आणि फिवर बसून घ्यायचं आणि काय करायचं त्याची.
अहो त्याला वेळ नाही भेटत ना म्हणून म्हणले ह्यांनाच घेऊन.
अगं तसं नसतं, पण आज भाऊच असतो मुराई. आता बोलायला चालायचं, आता मी आले की लगेच जायचं तुम्ही म्हणल्यावर कसं ग मग?
होय हो. अहो तसं नाही ताई, पण आता त्यांना यायला त्याला यायला काय नसन ना म्हणून नसन आला त्यो. ह्यांना वेळ होता म्हणलं ताईंना घेऊन आल्यावर ते जाते लगेच.
बघ बाई तुमचं जसं असेल तसं मी तर कुठं काय म्हणावं.
त्याला डे नाईट तसंच बघायचं.
धर ना असं. धर वहिनी तुला.
नाही राहू द्या अहो.
नाही खाके वहिनी धर की.
तुम्हाला घ्या की धरा.
तू घातलं तर खाईन. वहिनी राग नको मानत जाऊ माझा.
अहो नाही ताई, राग कसला.
हम्म.
काय बाबा म्हणजे
मज्जा आहे ना?
जेवण करा आता.
हम्म.
हम्म.
वाट जेवायला निघायचं ओके.
नाही ना.
आता ते निघायचंच म्हणते म्हणल्यावर आता काय म्हणू मी तरी.
त्याला राखी बांधायला मग आता मला जावंच लागेल की.
जा बाबा मग काय आता तुमचं.
येतो का सोम सोडून तू?
काय?
गाडीवर सोडून येतो का?
होऊन दे रे सोम मोठा जाई ऐकन की त्याच्या मामीच.
होय.
ऐकते नव्हे.
हम्म. मामी मामी जावाई करणार असली तर.
होय सोम. यो.
हय व्हायचं का नाही नितीन मामाचा जावाई?
तुम्ही येता नव्हे.
का सागर मामाच व्हायचंय?
तुम्ही.
लाजला लाजला काय अर्थ वाटत तुझा? लाजला काय? होय.
बरं चला जायचंय वहिनीला म्हणल्या आवरा.
होय.
हा.
साड्या आहे की एखाद द्यायला का नवी आणावं लागेल?
साडी असन की घरात बघावं लागेल मला.
हा. नाही नाही, आणतो, नाही तर थांब, होय घेऊन येतो लगेच.
बघा बाबा, तुमच्या काय आता राजा राणीचा संसार, माझ्या आई बापाने नाही का कमी पडून दिलं, पण तुमच्या राज्यात तुमच्या हातात आहे, मी कसं थोडं म्हणणार की मला काय.
अहो ताई, तसं काय नाही, तुम्ही थांबा, आम्ही नाही का लगेच एक तासात येतो साडी घेऊन. होय हो, आणू की नवीन साडी.
आम्ही दोघं घेऊन येतो, तू तू तिची इच्छा कसं काय?
अरे नको रे, तिला नको मोका, तिला तळतळायला लावू कशाला. जायचंय तिला राखी बांधायला तर येईन, राखी बांधून येईन, येताना साडी घेऊन या.
बर.
काय तसं कळतच नाही.
सोमला नेऊ का?
नाही कशाला लोकाला एखाद्याला लोकाला नको वज मोकार लोकाला कशाला.
येतान येतेन की काय होते तवा? अहो ओझाचं कायच येऊ द्या की.
नको आपल्या आपल्यापाशी नको नको नको.
हाय का?
जाऊ दे मला, सोन्याच बरं आहे आम्हाला.
कशाला मोकार त्यांच्या.
होय होय होय, सोन्याला नेऊ ना.
ताई थांबा, तुम्ही बसा तवर, मी लगेच येते बघा.
हा चालतंय. या. किती वेळ लागेल तुला यायला?
येताय की काय आवरत का नाही?
हे काय असं आता काय आवरायचंय. नमस्कार मित्रांनो, भावा बहिणीचं नातं हे अतूट असतं, त्यांच्यामध्ये भांडणं असतात आणि प्रेमही असतंय.
असंच नणंद भावजायांचं असतं, त्या मैत्रिणी पण असतात आणि बहिणीप्रमाणे सुद्धा असतात.
आणि तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक
शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.